शरद कृषी महोत्सव लोणंद यावर्षी सहावं पर्व आपण आज सुरू करतोय आणि 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी या कालावधीमध्ये शरद कृषी महोत्सव लोणंदचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कृषी महोत्सवचं उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्यामध्ये आपल्या पंचक्रोशीतील काही कृषी क्षेत्रामध्ये विशेष कामगिरी केलेल्यांचाही सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. उद्या शरद कृषीरत्न पुरस्कार हा या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचबरोबर कृषी उद्योजक पुरस्कार हा सुद्धा उद्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दिला जाणार आहे. तरी कृषी क्षेत्रात एक प्रोत्साहन मिळावं हा उद्दिष्ट ठेवून आपण हे पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सोमवारी सायंकाळी 6 वाजता खास करून महिलांच्यासाठी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर मंगळवारी दुपारी 11 ते 1 या वेळेमध्ये यूथ फेस्टिवलचं आयोजन करण्यात आले आहे. त्याकरता माननीय रोहितदादा पवार आणि माननीय राजेंद्र मंगळवारी आपण यूथ फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये या यूथ फेस्टिवल या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याकरिता माननीय रोहितदादा पवार आणि माननीय रवींद्र धंगेकर साहेब या यूथ फेस्टिवलला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर समारोपाच्या कार्यक्रमामध्ये या पंचक्रोशीतील जे शाळा आहेत या शालेय विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि बक्षीस वितरण समारंभ त्यावेळेला होणार आहे. ह्या कृषी महोत्सवमध्ये आपण जे पशुसंवर्धन विभाग आहे त्यांच्या वतीनं सोमवारी आणि मंगळवारी विविध पशु आणि पक्षी यांच्या स्पर्धा आणि त्याचा बक्षीस समारंभ त्या ठिकाणी संपन्न होईल. त्याचबरोबर कृषी विभागाकडून 4 दिवस ह्या वेगवेगळ्या फळं आणि भाजीपाल्यांच्या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जाणार आहेत. तरी देखील पंचक्रोशीतील सर्वच नागरिकांना, शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण शरद कृषी महोत्सवचं ठिकाणी भेट द्यावी आणि या कृषी महोत्सवच्या निमित्तानं इथं जे अनेक स्टॉल लागलेले आहेत, सर्वप्रथम शासकीय स्टॉल आहेत, याच्यामध्ये जे शेतीविषयक माहिती आणि शासनाच्या योजना आहेत त्याचंही आपल्याला माहिती घेऊन लाभ घेता येईल. आणि या ठिकाणी विविध ज्या आता नवीन ड्रोन इथं पाहायला मिळत आहे, त्याचबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेतीमध्ये कशा पद्धतीनं होतोय हे KVKच्या स्टॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तरी या कृषी महोत्सवमध्ये आपण आपल्या शेतीला आधुनिकतेची जोड द्यावी याकरिता या कृषी महोत्सवमध्ये भेट घेऊन या सर्व गोष्टींची माहिती घ्यावी एवढी आपल्याला मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.